नमस्कार भावांनो, कशा सगळे मजेत ना? तर मी आलो आहे शेतावर. चला मूठ टाकून जा, स्टँड लावतो.
चला तवा काट खाएगा सची बोल. अबघ डोक्याला हात लावतोय. आणि पोयनाडच्या नाक्यावर मला भेटली.
भारी आहे तो, भारी आहे तो, भारी आहे तो, भारी आहे.
युट्यूबला.
तोच घे, तोच घे घे.
इधर गली उधर गली और साग में फली. आणि संतोष गाडीचं नाव घेते मोगराची कळी.
हा तुझी गणपती. नमस्कार भावांनो, कशा सगळे मजेत ना? तर मी आलो आहे शेतावर. म्हणजे आज माझ्या चेहऱ्याकडे जाऊ नका, कारण मी सकाळी आंघोळ केली. शेतावर जायचं बोललो आंघोळ करायची नसते बोललो, ती शेतावर गेलो आपोआप होते, कारण पावसाळा दिवस आहेत, तर आज यांची लावणी. तर बोलो चला आज ब्लॉग करायची इच्छा न बहुतेक नव्हतीच, पण बोलू वातावरण उघड होतं, बोलो बघू पाऊस आला तर आला बोललो, नाहीतर बोललो बघू झाला झाला नंतर टाकू आपण ब्लॉगला, सगळ्या टेन्शन नाही बोललो. तर पहिले थोडे मूड आणायचे होते, ते मूड आणून घेतले गाडीवरून. म्हणजे आमचे राब गेला भाऊ बरं पावला आहे, राब टाकलं आणि पाऊस पावसानं सर्व वाट जायना केली आणि राब अर्धा गेला वाहून आमचा. तर बोला आता गावातले लोक होते त्यांच्याकडनं तरी मूठ घे, त्यांचे शिल्लक राहिलेले मूठ ते आणले गाडीवरनं, तर ते आणून घेतले. तर पहिलेच माखामाख झालेली म्हणजे सुरुवात. तर बघू आता राहुल पण आला नेमका, राहुल जरा लेट राहुलला उठायला, तो पण आला, तो गेला पुढे. आता बघू हे बहुतेक मूठ बांधून ठेवले असतील, तर ते बांधावर काढायचे, बांधावरून काढून परत मग शेतात फेकायला लागतील. म्हणून आम्हाला नाव आमचं वेगळं आहे दोघांचं पण, मुठ्या. म्हणजे जे मूठ असतात ते बांधतात आणि ते म्हणजे असे लांब होऊन दुसऱ्या शेतात फेकायला लागतात, कारण त्यांना लावायला जागेवर द्यायला लागतात. त्यामुळे आम्हाला नाव आहे मुठ्या. तर आज काही जास्त करून जास्त करून दाखवायला भेटेल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन, कारण त्यांचं पण काम त्यांना डिस्टर्ब नको व्हायला म्हणून काही जास्त मध्ये मी जाणार नाही. मी पण आपल्या एक साईडला गोप्रो स्टँड आहे तो लावीन आणि बघू बघू पुढचं पुढं. तर चला जातो पुढे आता मी. आई पण काही मूठ टाकते थोडेसे, मी पण गाडीवरनं आले आत्ताच, दाखवतो तुम्हाला पुढे आमच्या शेत दाखवतो. राब काय पुरणार नाही, तो एक आहे आणि तिकडे एक लांब. तर चला पहिले आणलेले मूठ टाकून घेऊ, नंतर बाकी तिकडे जाऊ. पहिले गाडीची दायना बघा पार झाले, आलेला सुरुवात झाले. तर पहिले आलेले ते मूठ टाकून घेऊ आणि मग पुढे जाऊ. थांब दाखवतो मला, स्टँड लावतो मी एक मिनटं, नंतर दाखवतो.
लावले मूठ टाकून झाले आणले तेवढे, फार धमा फुटते, सवय नाही तर काय नाही. आपण काय रोज कामावर जाऊन तेवढंच काम, बाकी काय नाही. शेतात गावात चिखलात पाय रोज म्हणजे चालणं म्हणजे बोलल्यावर जाम परिश्रम आणि कठीण आहे बाबा बेकार. ते काय आपल्याला जमणार नाही. एक दिवस होतं तेवढंच जाम होतं. दाखवतो पुढे तुम्हाला. ह्याची टीम आव्हान खानतात तिकडे राब राहुल पण तिकडेच आहे. मूठ वर नेते बांधावर, म्हणजे मूठ वर नेले कसा. अरे यार हॅलो, चला फोन आला, काय काम असतो काय नसतो, बघू पुढचा पुढं. भाव व्ह्यू दाखवतो मला, सागरगड दाखवतो मला. बघा इथे सागरगड जाऊ आपण. दोन तीन व्हिडिओमध्ये बोललो जाऊ जाऊ करून, पण आमच्या कामाचं काय ध्यान नाही लागत आणि टाईम काही भेटत नाही, त्यामुळे काही जात नाही आम्ही. व्ह्यू बघा फक्त आज. आज वातावरण बरं आहे, काही टेन्शन नाही. चला जाऊ पुढे आपण. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, अप्लाय करा. नवीन नवीन व्हिडिओ आता पडतात ते रेग्युलर. कारण मी पण बहुतेक बघू कामाला टाटा थोडी थोडं चालू आहे माझी पण, तर बघू कारण कामात गणपती जास्त जोरात येतील म्हणून काही जास्त हे करत नाही. राव चला मूठ टाकून जा, स्टँड लावतो इथंच, बघू पुढचा पुढे.
झालं चार टाईम मस्तपैकी चहातनं बटर दिले तर ते बटर खाऊ आणि मग परत आपल्या कामाला लागू, कारण सर्व मंडळी पण बसलीत एकदम समोरच.
पाऊस थोडा पाहिजे हो अजून.
आवाज झबड घालता बोलून पुरत करते काय एवढा मोठा होल व्हायला लागतो मोठं मोठं.
नाही मग इकडं अजिबात नाही.
चला आपल्या मूठ फेकून झालेले आहेत. मूठ फेकून झाले म्हणजे बहुतेक शेतापर्यंत झालेत मूठ. मी जरा इकडे आलो आहे कारण इथे मध्ये जमीन आहे दुसऱ्याची, परत इकडे पुढे आमची आहे पाच जास्त काहीतरी गुंठे आहे काहीतरी. ते बोलो असंच फेरफटका मारून येऊ, बोलू पुढे जाऊन येऊ आपण. इकडे काय नाही, इकडे सर्व ओसाड ओसाड टाकलं आहे. बोलो पाण्याचा इकडे बंदोबस्तच नाही ना कुठे यायला. पाण्याचा बंदोबस्त असा तर बोलू शेत जमीन लावायला वगैरे जमते, पण इकडे पुढे फार्महाऊस वगैरे झाले का वॉल कंपाऊंड वगैरे पडलं दाखवतो तुम्हाला. इकडे वॉल कंपाऊंड वगैरे पडलं त्यामुळे इकडे पाणी यायचा चान्सेस नाही. पावसाचं पाणी किती पडतं ते जास्त जास्त करून तो जमीन मुरून जाते. तर आणि ही मध्ये जमीन आहे दुसरी कोणाची आणि इकडे आमची आहे आणि तिकडे परत काम चालू आहे. आपण वर करतो सेल्फी स्टिक.
काय दिसते की नाही, गाणी चालू आहेत तिकडे, दिसते की नाही काय माहिती तिकडे. तिकडे ते थोडं थोडं दिसत असेल, कारण काय झूम करता येत नाही, त्यामुळे समजून घ्या थोडंसं. नवीन आहे मी, गोप्रोसाठी नवीन आहे, कारण गोप्रो हँडल करायचं आपल्याला एवढं जमलं नाही, त्यामुळे थोडं सांभाळून घ्या. आवाज वगैरे आवाज वगैरे तर काय प्रॉब्लेम नाही, कारण माईक काय आणला नाही मी, पाऊस आहे त्यामुळे. आता परत पाऊस पडून गेला उगाच, म्हणजे बारीक बारीक झर आहे, जास्त मोठी काय झर येत नाही. तर जातो पुढे, करायची गाणी चालू झाली तर बघू. सारी काकू आहेत आपल्या, मंगल काकू, त्या गाणी घेतात जोरजोरात. म्हणजे आता ऑफिसमध्ये टाईम तर तुम्ही कोण असेल ऑफिस टाईममध्ये कसं गाणं वगैरे काय बोलू शकत नाही, पण इकडे आमच्यामुळे टेन्शन नाही काय, आपलं मनाचा राजा आहे, गाणी बोला काही करा, काम पण जोरात होतं, गाणी केलं मग कामावर मन लागतं आणि असं एकजुटीने काम पटापट होतं, त्यामुळे मन लागल्यामुळे काम बरोबर होतं. आता चिखलात चालत जायचं बोलल्यावर पार वांदे घेतले, ह्या टेन्शन नाही धरायला वगैरे हँडल करायला पण. जातो चिखलातून पार पाक फूट. आज सकाळी रात्री पाय भरणार आहेत नेमकेच एकदम. राहुल आमचा लागला कामाला, राहुल आल्या मुंबई, राहुल तर फुल दम देते तिकडे. अजून गाणं संपला होता यांचा. जातो पुढे तुम्हाला दाखवतो थांबा. एवढं राहिलं मोठं टाकायचं फक्त आमच्या, आता हे एवढ्या भागात राहिलेत, एवढ्या भागात टाकून झालेत बरे. नेतो जवळ, नेतो जवळ तिच्या मेन मेन लीडरच्या जवळ नेतो. चष्मा घालून आहे
पंढरपुरी एक नगरी, पंढरपुरी एक नगरी.
काका तिकडे, आई तिकडे, काका सर्वच. मला काय कामधंदा नाही आज, मूठ फेकून झालं अमेरिका में ना. आता बोल
नांदे गोनाई सुंदरी, नांदे गोनाई सुंदरी.
बोल. हे असे लावतात एक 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 एक.
गोनाईने नवस केला, गोनाईने नवस केला, गोनाईने नवस केला, गोनाईने नवस केला. दारीच्या ग तुळशीला, दारीच्या ग तुळशीला, दारीच्या ग तुळशीला, दारीच्या ग तुळशीला. पोटी बांधीन पायरीला चिरा, बांधीन पायरीला चिरा, बांधीन पायरीला चिरा, बांधीन पायरीला चिरा.
ए काय चुका चुका तुमचे होते.
पोटी एक संत हिरा, पोटी देख संत हिरा
कोटी देख संत
कला कवा काट खाएगा सची बोल.
सूरत निराली मन की ओ नखरे वाली
तू काली नकरा तेरा अनमोल कला कवा काट खाएगा सची बोल.
काला कवा काट खाएगा.
अबघ डोक्याला हात लावतोय.
काला ए काला
घे पुढचा, घे पुढचा घे.
काला ए काला
आता ल आला, आता पुढचा बोल कोण बोलतोय.
हे आम्ही बोललो.
घ्या लवरून.
लालम लालम टिकली पर पाना काया शिकली आणि पोयनाडच्या नाक्यावर मला भेटली.
ल ल ल हे ल ला
लाल लाल पागोटा गुलाबी शेला
पिंट्या दादा गेला कसाला वेडा.
पिंट्या दादा आहे घरी.
एक दोन तीन चार
बांधणगावातल्या बायका हुशार.
गोविंदा
आला रे आला तो बांधण करवाला.
ए गोविंदा.
आला.
हे तुम्ही लावशू का पास्तर? हे काकी तुम्ही लावशू का पास्तर?
हा? हो मग
अ मग या
बोलाव बस.
पास्तर लावा. इथं दहा हजार आहे, तिकडे दहा हजार आहे, तीस वीस पंचवीस हजार भेटेल तुम्हाला एक दिवसात. आणि जा फिरायला.
ढाक माकुम ढाक माकुम ढाक माकुम गोविंदा रे गोपाला.
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाला.
संचिता जायचं का पाच थराला?
बापा परी माझा सासरा बरा गो सासरा बरा.
हो पाठी आहे.
एवढा
काय सांगतो?
हा
ती मुजी काय रे?
हो
आणि ती पण तुझी काकी मारतो ती मुजी. ते काकीची मुजी काय ती? मग मला पुढचं काय माहिती नाही.
सगळ्यांना ग आई बरी, दीर बरा, ननन बरी, सासू बरी.
मग लाटाला येते पण बोला ना. अगं तू बोल मग. मग तू बोल.
तुला बोलता नाही येत.
मला सांग.
अंगरण गेलू मी डंगरण गेलू गो पायन काटा पायन काटा माझा मोडलाय गो.
भरलाय गो, भरलाय गो.
सासू पसी माझी आई बरी गो आई बरी.
परी आई परी माझी सासू बरी ग सासू बरी. बर ताटान घेऊन मला जेवतान गो, आंध्रान गेलो मी डोंगरात गेलो, पायान काटा काटा माझा भरलाय.
मला जेवताई गो गेलू मी डोंगरात गेलू गो पायन काटा पायन काटा माझा भरलाई गो.
आता बोला तुम्ही पुढचा बोलायचा येड्याने.
टिरी री दी दी भावा परी माझा धीर बरा गो धीर बरा.
भावा परी माझा दिरूस बरा ग दिरूस बरा.
गा कुठं
भावाला काय देता आणून?
धीर देते मला शिव्या देतन ग.
पहिल्यांदा जाऊन गजरा आणून देतय गो. बोला.
धीर धीरा शिव्या दे.
पातळच आहे ग बाय, पातळच आहे ग बाय.
पातळ
बघे
येऊन बघ येऊन बघ माझे काय तो पाट्या माझ्या मुताने टाकला मेराला मुत नको.
मग पात इथं काय मूत तरी होत.
हो आणले.
आता इथून टाकलं मग इथून लावली तर मी मेर सोडू.
सोड. आपली माणसं दोन अंगी आहेत, बरोबर करतील. सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली
बहीण निघाली भावाची लाडी चली मायरची साडी. पुढं
पडती अक्षदा डोईवर सनईचा उघडा
सदा डोईवरती उघडा राती.
राम.
तर चला जाऊ, यांचा टाईम झाला आहे बहुतेक जेवणाचं, कारण ते बऱ्यापैकी लावत होते आता, तर एक सव्वा एक झाला असेल. मी पण इकडे पाहिलेलं पाणी शेतात, शेतात पाणी आहे का बघायला, कारण इथे नंतर दुपारनंतर हा घ्यायचा, तिकडे थोडं राहिला, दुपारनंतर हा घ्यायचा आहे. तर शेतात पाणी बघायला आलेलो, बघून घेतलं. तर चला जाऊन जेवायला. आईने हाक मारली होती, जेवायला टाईम झाला आहे, तर जाऊ आपण. तर काय जेवायला शेतात जेवायला दोन वेळाच भेटतो वर्षातनं, एकदा ह्या लावणीला आणि एकदा मळणीला, दोन टाईमच ही मजा असते. म्हणजे बरं वाटतं मग शेतावर आपलं एकदम बाहेरच्या वातावरणात कांड्यावर बसून ताट पुढ्यात आणि जेवायचं आपलं काय असेल ते डाळ भात डाळ भात चिकन. आता वार आज काय आहे, तर शनिवार आहे, म्हणजे आज व्हेज व्हेज भाज्या खायला लागतील आज, कारण सर्व बायका असतात ना कामाला ह्याला ह्याला लावायला. मळणीच्या वेळी काय सर्व बापही असतात, त्यामुळे काय टेन्शन नाही जेवणाचं. मच्छी चिकन काय सर्व एकदम पद्धतशीर असतं, काम पच्चीस होतं एकदम. तर चला दाखव तुम्हाला, सर्व आले असेल तिकडे, लावून झाले पाच बऱ्यापैकी. चला चला घेतले वाढलं जेवायला. काय आहे, कढी आहे, कढी पापड बिरड्याची भाजी आणि लोणचं. तर ही जेवणाची मजा वेगळीच असते, म्हणजे काय टेन्शन नाही काय नाही, आरामात एकदम वाऱ्याच्या एकदम आकाशाखाली एकदम निळे ह्याच्यामध्ये. जरा पाठी घ्यायला वाटतं काय, पाठी जात आहे काय, अशी ट्रायपॉड आणलाय. हां आता कसं एकदम बेस्ट आहे ना आता.
म्हणजे मागाशीच झालं, तर आता परत गेलेलो घरी. आई काय विसरलेली काय माहिती, तर घरी गेलो आणायला, आणून घेतला नाही बोललो जाऊ. तर आता बऱ्यापैकी पात गेले. पात म्हणजे जे लावतात ना ते काही लावतात ना, पात होतात ते बऱ्यापैकी एकदम टेकायला गेले. आता तिकडचे मूठ उरले तर ह्या शेतात आणायला लागतील, नाही तर मग डायरेक्ट घरी. आज लवकरच घरी कळते आमची. आज काय जास्त त्रास झाला नाही आम्हाला दोघांना, नाही तर तिकडनं त्या शेतातनं मूठ एक दोन तीन शेतं पलटून त्या शेतात टाकायला लागत होते, म्हणजे एवढी वाहनी करायला लागत होती. तर आता काय ठेवा टेन्शन राहिलं नाही, कारण राबा राब कमी, त्यामुळे काय टेन्शन राहिलं नाही आम्हाला. तर चला दाखवतो तिकडे किती आहे ते. आता गाणी कमी झाली असेल, कारण आवरत आलाय ना आता, मजा आहे बाकी बघू. एक मंगलाकीला नाव गेलं सांगतो तुम्हाला, आवडलं तर बघा एक नाव घेईल मंगलाकी मस्तपैकी दाखवतो तुम्हाला. थांबा, एवढं झालं लावून, थोडा कोपरा राहिला फक्त, अर्धा एक तासाचा राहिला असेल, थोडं झाला की घरी. काय टेन्शन नाही, काय नाही, आरामात.
तो का नाही घेऊ,
तो माशी बोलला तो बोला.
हा मगाशी बोललीस ती तो हा तो ना, तो भारी आहे, तो भारी आहे, तो भारी आहे, तो भारी आहे,
तो नको बोलू, दुसरा बोल.
आई टाकेल युट्यूबला.
तोच घे, तोच घे, घे.
हा, इधर गली उधर गली और साग में फली, आणि संतोष गाडीचं नाव घेते मोगराची कळी.
हा खतरनाक काम आहे, झाला आटपला आमचा आता.
इधर गली उधर गली और साग में फली,
फली फली साथ में फली,
साग सागाची फळी.
सागाची फली.
गली उधर गली
खतरनाक आहे.
आणि संतोषरावांची मी मोगऱ्याची कली.
मोगऱ्याची कळी.
सुंदर. देवांची मामी कशी घ्यायची आजगरच मापगर
सागराला आली भरती, नदीला आला पूर, आणि संतोष रावांचं नाव घेते माझे दुःख झाले दूर.
हा
दुःख आलेला.
दुःख झालं दूर काय
तो व्हिडिओ काढते भावलं.
तरी आहे बाकी एक.
इकडं बोलून बोला मंगलबाई त्याला. तीन दोन तीन दोन पाच. बाबू काय काय चला आता लावणी झालेली आहे, हा शेवटचा आहे.
हम्म तू तुला जाऊन तुला बोलायला लावतं
तीन दोन पाच काय मी ना बाबा
का? तू बघशील ना जाऊन परत, तूच दिसशील परत.
हो नको म्हणूनच बोलते ना तर आमचे सासरे बोल आई काय काय या?
जात गेलीच कशाला असं विचारलं, गेलीच कशाला?
यांच्या शिंचाने बघितला पाहिजे.
चला आपली अर्धा शेत झाला लावून, तो काय झाला नाही तर मी जरा पुढं आलो. बोललो हे निघा परत टाईम जाईल, जरा नदीवर जाऊ, हातपाय वगैरे धुवू. आयला चिंबोरी गेली. पहिले आम्ही ह्यात पोहायचो, आता विहीर आता पोहायला शिकलो ना, पहिले पोहता येत नव्हता काय नव्हता, मग डुबकायला बरं वाटायचं, मजा वाटायची. इथून पहिले डव असायचा, आता काय रेतीन सर्व भरलं. दाखव तुम्हाला बा, खतरनाक व्ह्यू एकदा. हा बघा, पहिले यायला इकडे फाटायची <laughs> म्हणजे भीती वाटायची पहिले यायला इकडे. आता बिंद आता काय झालं, आता टेन्शन नाही आता. इथे एकदम मस्त वातावरण. इथे एक एकदा येऊ आपण, कुकिंग ब्लॉग बनवू, कुकिंग ब्लॉग एकदा माणिक माणिकरावला घेऊन यायला लागेल आपल्याला, कुकिंग ब्लॉग बनवतो. का बघा सरळ नदी आहे, तिकडे एक स्पॉट आहे आपला शेतावर, तिकडे मस्त पायऱ्या आहेत, तिकडे सरळ आहे एकदम. आपण जाऊ जाऊ तुम्हाला दाखवीन कसं काय सीन आहे इथं. हा बघा एकदम काळ किट्ट बाहेर वाटतं ना एकदम. <laughs> तर चला आपला आजचा ब्लॉग संपवतो मी इथेच. तर आता घरीच जायचं आहे, कुठे जायचं ना, जाऊन आता किती साडेपाच सव्वा पाच झालेत. क्रिकेट चालू झालं आपला, एकदम मैदान सज्ज झालं असेल पोरांनी, ते पोरांसोबत क्रिकेट खेळायला जाऊ आपण. बरं वाटतं इकडे आल्यावर जरा शेतावर, म्हणजे दोन वर्षात दोनदाच येतो, एकदा लावणीला आणि एकदा मळणीला. परत काय शेतावरचं नाव घेत नाही, म्हणजे मध्ये कधी आलो तर खत मारायला. आता काका आणि काकी आणि आईच येते, बाकी जास्त कोणी येत नाही. इकडे वातावरण एकदम कडक, टेन्शन नाही का, एकदम शांतमय आणि वारा वगैरे फुल. आज उन्हाने करपलो कारण पावसाने तर वाटत लावली माझी, कचकर खूप करून टाकला सर्व पावसाने. आज पाऊस का आला नाही, एकदा दोनदा आला, ती पण जराशी सर आली. तर चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग पण लवकरच करून टाकू, कुठेतरी जाऊ बहुतेक. कणकेश्वरचा प्लॅन आहे आमचा, पण नक्की नाही कणकेश्वरचा प्लॅन, कारण आता कामं चालू झाली गणपतीची. गणपती ए थांब थांब, हां गणपतीमुळे थोडा दारांडोळ आहे कामाची थोडीशी, म्हणून जरा सुट्टी भेटत नाही. तर बघू हो तर ते अशा पुढं छोटे मोठे ब्लॉग. आता कुकिंग ब्लॉगचं मग सामान आणलं आहे, पण त्याला मुहूर्त लागत नाही आम्हाला, कारण टाईम भेटत नाही, तर कुठं जाणार कुठे आणि करणार कुठे, असं आहे नाटक. का टाईम बोलल्यावर एक अर्धा पूर्ण दिवस पाहिजे आपल्याला. इकडनं बा आलो, जाऊ मग परत फिरत फिरत परत फिरत पाठीमागं. चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आपल्या नवीन नवीन व्हिडिओ पडत राहील आपल्या व्लॉग हे व्हिडिओमध्ये. तर मी पण निघतो आता, तर काकी गेला जाऊन शेतावर आणि आम्हाला घेऊन जायचं गाडीवर ट्रिप शेअर खडबड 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 करत आपले फसून वाचतंय, तर ती घेऊन डायरेक्ट शेतावर. चला बाय बाय, भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. नमस्कार.